अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस, शेतकरी कर्जमाफीपासून वंचित तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणाही हवेत. कुणाल कामराचा माफी मागण्यास नकार, नवं गाणं रिलीज करत सत्ताधाऱ्यांना पुन्हा डिवचलं, शिंदे समर्थकांमध्ये रोष. हिंगोली शिक्षकांचं आंदोलन, विना अनुदानित शिक्षकांची जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक, वाढीव अनुदान देण्याची केली मागणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रात्रभर पावसाची जोरदार बॅटिंग, दोडामार्ग बांदा परिसरामध्ये झाडांची पडझड, वीज पुरवठा खंडित, आंबा बागायतदार मात्र चिंतित. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रायगड दौऱ्यावर, बारा एप्रिलला करणार रायगडचा दौरा, शिवरायांच्या पुण्यतिथीनिमित्त दौरा.